आई भवानीच्या कृपेनी आई भवानीच्या कृपेनी उभे आम्ही सिंह, घेऊन हा बाणा मराठी ही मनसे. संघर्षाची शर्थ करुनी संघर्षाची शर्थ करुनी चला मिळवूया मान, या वैभवशाली महाराष्ट्राचे पुन्हा करू निर्माण. अधोगतीचा मार्ग थांबवी ही मनसे, मी मनसे, ही मनसे, मी मनसे, ही मनसे, ही मनसे. श्रेयांच्या युद्धात इथे सापडले निष्पाप, पैशाच्या बाजारी या विकतात आपुले पाप. जी रे जी रे जी जी रे जी रे जी जी रे जी रे जी जी. अरे श्रेयांच्या युद्धात इथे सापडले निष्पाप, पैशाच्या बाजारी या विकतात आपुले पाप. कास धरुनी विकासाची कास धरुनी विकासाची घडवू नवा इतिहास, भूमिपुताच्या हितासाठी ही मनसे. गिरवणार तरी अजून किती हे तोच तोच हा पाडा, संयमाची राख अजून हे जाळणार किती वेळा. हो गिरवणार तरी अजून किती हे तोच तोच हा पाढा, संयमाची राख अजून हे जाळणार किती वेळा. तळपेल धार कधी या बदलाची, तळपेल धार कधी या बदलाची, देई कोण आधार. सळसळते हे रक्त आमचे, धगधगती ही मशाल घेऊन आली आहे कोण? ही मनसे, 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 ही मनसे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, कंपनीचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, कर्जमाफी, अरे कर्जमाफी. विजय असो.
पटपट या पटपट. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हरे हरे महादेव, महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संदीप दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
साडेतीनशे वर्षापूर्वी आमच्या शिवप्रभूंनी दुश्मनाच्या परस्त्रीलाही माते समान वागवलं. दुश्मनाची सून असेल तिला साडी चोळी देऊन तिचा मान सन्मान करून तिला इथून पाठवलं. दुश्मनांच्या स्त्रियाचा आदर करणारा आमचा राजा होता. आणि आज आमच्या शिवप्रभूंच्याच राज्यामध्ये आमच्या माता भगिनींवर होत असणाऱ्या मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून जो अन्याय होत आहे ते बघून असं वाटतंय की हे कुठेतरी औरंगजेबाचं राज्य चाललंय, हे कुठेतरी ब्रिटिशांचं राज्य चाललंय असं वाटतंय. आणि ह्या निर्णावलेल्या प्रशासनाला पाझर फुटत नाही. हजारो हजारो माझ्या माता भगिनींच्या कुटुंबाची अक्षरशः राख रांगोळी व्हायला लागलेली आहे. आमच्या माता भगिनी कुठं गेल्या नव्हत्या कर्ज मागायला, त्यांच्या दारात येऊन बसवून त्यांच्या सह्या घेऊन त्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. आणि हे कर्ज वाटप जे केलेलं आहे ते नॅशनलाइज बँकेकडून नऊ टक्क्याने घेऊन आमच्या माता भगिनींना चोवीस ते तीस टक्क्याने दिलेलं आहे. आणि एक हप्ता चुकला की परत तीन टक्के वाढतात. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांना महाराष्ट्रामध्ये मायक्रो फायनान्स कंपन्यांना बारा टक्केपेक्षा जास्त दर घेऊन देणार नाही. तीन टक्के फक्त त्यांना कमिशन, कारण त्यांचं स्वतःचं भांडवल नाहीये. हे भांडवल कोणाचं आहे? याच आमच्या देशातल्या जे काही सदन लोक आहेत ज्यांनी पैसे ठेवी म्हणून ठेवलेत तेच पैसे आम्हाला नऊच्या ऐवजी बारा टक्क्याने दिले जातील आणि ते तीन टक्के जे आहेत ते मायक्रो फायनान्सने फक्त घ्यावे. बारा टक्केच्या पुढे इथून पुढे कर्ज वाटप करून दिलं जाणार नाही. पण हे जे नऊ टक्क्याचे आमच्याकडून चोवीस ते तीस टक्के घेतलेले आहेत माझ्या माता भगिनींकडून गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये, त्याचा जर आकडा काढला तर हजारो कोटींमध्ये जातो. आमच्या माता भगिनींच्या कष्टाचे घामाचे पैसे यांनी लाटलेले आहेत, आमची लूट केलेली आहे. आणि ही लूट जी होत होती ते शासकीय धोरणाच्या प्रमाणे होत होती. वरती तिकडे बसून पेन चालवणार ते लोक आणि इकडे हजारो कोटी कुटुंब गोरगरिबांची माता भगिनींची उद्ध्वस्त करणार. एक बाजूला पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, एक टक्केला एक एक बाजूने सांगितलं जातं की आम्ही महिलांचं सक्षमीकरण करतोय आणि दुसऱ्या बाजूला अशिक्षित आमच्या गोरगरीब महिला ज्यांना व्याजदर कळत नाही, ज्यांना बाकी गोष्टी कळत नाहीत, फक्त फक्त आणि फक्त आपला संसार कसा चालेल, आजची आजची चूल कशी आपली पेटेल याच्यासाठी काबाड कष्ट करणाऱ्या आमच्या माता भगिनी यांची मोठी फसवणूक झाली. गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये जे तिप्पट व्याजदर आमच्याकडून आकारलं गेलं, हजारो कोटींची ती अमाऊंट होतीये, तर त्या त्या लुटीचा परतावा म्हणून सद्यस्थितीमध्ये सद्यस्थितीमध्ये जेवढी आमच्या महाराष्ट्रातील माता भगिनींवर मायक्रो फायनान्सची कर्ज आहेत ती सद्यस्थितीवर माफ करण्यात यावी. आणि जर या शासनाला त्या मायक्रो फायनान्स कंपन्या पोसायच्या असतील तर खुशाल त्यांना सबसिडी द्या, पण माझ्या माता भगिनींच्या घामाचा एकही रुपये घेऊन देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज चेतावणी देतोय. हे खूप आंदोलनं केली आम्ही या मायक्रो फायनान्सच्या विरोधात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये रान उठवलं. आमच्या एक भगिनी भगिनी संगीता काटे, रांगोळी गाव, हातकणंगले तालुका, जिल्हा कोल्हापूर, त्यांनी आत्महत्या केली या मायक्रो फायनान्सच्या जाचाला कंटाळून. कालपासून थोडं आमच्या उपोषणाची थोडी दाद घ्यायला लागलेत. कालपासून काही ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात केली, पण हजारो अर्ज माझ्या माता भगिनींचे त्यांच्यावर झालेले अन्यायाचे इथं पेंडिंग आहेत आणि कर्जमाफी आम्हाला दिल्याशिवाय हा हे आंदोलन आमचं थांबणार नाही. आम्ही जे जेही काही लोकशाहीच्या पद्धतीने आजपर्यंत आंदोलन करतोय, पण आम्ही आमच्या आमचा आता प्रशासनावर विश्वास नाही राहिलेला, त्यामुळे आम्ही शिवप्रभूंना साकडं घातलं, हातात हात धरून आम्हाला आता अपेक्षा कोणाकडून नाही राहिलेली आहे. आम्हाला शिव त्या तिकडे प्रशासनाच्या निर्डावलेल्या त्या दगडांच्या समोर किती निवेदन द्या, किती उपोषण करा, किती मोर्चे करा, त्यांना काही फरक पडत नाही. म्हणून आम्ही इथं शिवप्रभूंच्या इथं आलोय की शिवप्रभूच काहीतरी चमत्कार करतील आणि ह्या ज्या निर्डावलेलं प्रशासन आहे त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी बुद्धी देतील, याच्यासाठी आम्ही इथं शिवप्रभूंना आज साकडं घातलेलं आहे. आणि आमचं हे आंदोलन जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, मग वाटेल ते सोसावंच लागलं तरी चालेल, कार्यालय फोडावी लागली तरी चालतील, पेटवावी लागली तरी चालतील, उपोषण एक सनदशीर मार्गाने चालू आहे. पण आमचा जर संयम पाहायला लागला तर नारीमध्ये खूप शक्ती असते, नारी देवताही आहे, पण नारी काली माता पण आहे. हे त्या मायक्रो फायनान्स कंपनीवाल्यांनी आणि त्यांच्या जीवावर जगणाऱ्या प्रशासनाने हे कदापि विसरू नये. कारण जर कालीचा अवतार माझ्या माता भगिनींनी घेतला तर हे प्रशासनाला सोसायचं नाही. आणि महाराष्ट्रभर आम्ही हे आंदोलन वाढवत आहोत. आणि महाराष्ट्रभरातील माता भगिनी आज इथं सांगलीवरून माझ्या माता भगिनी पण काही आलेल्या आहेत, पुणेवरून काही आलेल्या होत्या. अशा पद्धतीने ही एक मोठी चळवळ रूप घेत आहे. आणि जोपर्यंत हे प्रशासन हे धोरण बदलत नाही, आमचा विरोध या धोरणाला आहे. जे धोरण तुम्ही ठरवलं बांगलादेशच्या धर्तीवर, ते धोरण तुम्ही बदला. हे धोरण आमच्या माता भगिनींसाठी घातक आहे आणि जे घातक धोरण आहे ते आम्ही बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज इथं शिवप्रभूंच्या साक्षीने तुम्हाला सर्वांना सांगतो आणि मायक्रो फायनान्स कंपन्यांना चेतावणी देतो की पुन्हा आमच्या गावांमध्ये यायचं नाही. पाऊल टाकाल तर गाठ माझ्या मनसैनिकांशी आणि माझ्या मनसैनिक भगिनींशी आहे. तुम्ही तुम्ही कर्ज, तुमची जी ऑफिसर्स आहेत तिथं आमच्या लोकांना जेव्हा वाटेल जेव्हा वाटेल तेव्हा कर्ज घ्यायला तिथे तुम्ही कर्ज द्यायला येईल, हप्ते गोळा करायला येईल, आमच्या घरामध्ये यायचं नाही. का तर तुम्ही जे पराक्रम केलेले त्याच्यावर आता तुमच्यावर दीड हजार गुन्हे लवकरच दाखल होतील. आणि वेळ अजून आहे तोवरच मायक्रो फायनान्स कंपन्यांनी सुधारावं, अन्यथा मनसे स्टाईलने. आणि हा झाशीच्या राणीचा जिल्हा आहे, महाराणी तारा राणींचा जिल्हा आहे, त्यामुळे इथली एक एक भगिनी माझी झाशीची राणी आहे, माझी महाराणी स्वराज्य वाचवणारी माझी महाराणी तारा राणी आहे. आणि तो इंगा जर बघायचा असेल तर निश्चितच दाखवायची धमक ही माझ्या माता भगिनींमध्ये आहे. पण ती वेळ प्रशासनाने आणू नये. आमच्या उपोषणाला, आमच्या आंदोलनाला गांभीर्याने घ्यावं ही विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangeeta Desai, L I T फायनान्सचं ते रणजित पाटसुपे आलो आणि मला म्हणले तर उद्याच्याला हप्ता पाहिजे, म्हणजे आज पाहिजे हप्ता, नाहीतर पोलीस स्टेशनला नेणार, वकील आणणार असं सांगितलं.
संदीप दादांनी जे मोठं आंदोलन उभं केलंय त्याच्यासाठी शिवाजी महाराजांना साकडं घालण्यासाठी इथं म्हणजे एक पाचशे सहाशे तरी आहेत तिथं आता महिला, याच्यापेक्षा पण अजून जास्त आहेत. त्यांनी सगळ्यांनी आज शिवाजी महाराजांना आम्ही साकडं घातलेलं आहे. त्या फायनान्सचं जे कर्ज जे घेतलं ते दिलं त्यांनी त्या चुकीच्या पद्धतीनं. आज त्यांनी वसुली करतात ती चुकीच्या पद्धतीनं. आज मी सांगलीवरून इथं आले सातारला, रस्त्यातून दोन ठिकाणी सर महिलांना रोडवरच अडवून उभारले होते हप्त्यासाठी विचारायला की तुम्ही हप्त्याचे पैसे कधी देणार किंवा काय. मी येता येता त्या सरांना मी रस्त्यावरूनच हाकलून आल्या की सर पैसे तुम्हाला मिळणार नाहीत जोपर्यंत आमचा काही निर्णय होत नाही, सरकार आमच्या बाजूने काही बोलत नाही त्या तोपर्यंत तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. आणि संदीप दादा आज उपोषणाला बसून तिसरा दिवस असून सुद्धा सरकारने काहीही दखल घेतली नाही, याबद्दल आम्हाला पण थोडी नाराजी आहेच. पण आता सरकारने काय करायचं ते त्यांचं त्यांनी ठरवावं, नाहीतर मग आम्ही महिलांनी जर रूप दाखवायला सुरू केलं तर मग सरकारला पण काय करता येणार नाही. कारण मी स्वतः एक फायनान्स कंपनी फोडून बसलेले आहे. आता इथं जर म्हटलं तर आजपासूनच सुरुवात करायला आम्ही तयार आहोत. मग सरकार लवकरात लवकर आमच्या विषयावर त्यांनी चर्चा करावी आणि काय तो निर्णय निर्णय द्यावा ही विनंती.
मी सुरेखा शिंदे कराड.
आज आम्ही इथं सातारमध्ये जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जे साकडं घातलेलं आहे ते महिलांची कर्जमाफी व्हावी आणि शिवाजी महाराजांनी जी त्यांनी जे बुद्धीनं आजपर्यंत महाराष्ट्र घडवला, असे शिवाजी महाराजांना साकडं घालण्याचं कारण म्हणजे त्या महाराजांनी आपल्या जे प्रशासन आहे ते प्रशासनाला चांगली बुद्धी देवो आणि त्यांना महिलांच्या विषयी काहीतरी कळकळ वाटावी. आणि आज जे आमचे बंधू मोजरदादा जे इथं उपोषणाला बसले, आज तिसरा दिवस आहे. आपल्याला एवढं समजायला पाहिजे प्रशासनाला की आपण एक टाइम नाही जेवलो तर आपली परिस्थिती उद्या सकाळी काय होते. ते तेच आज आमचे बंधू महिलांचे आज उपोषणाला सागरदादा आणि मोजरदादा जे बसलेत ते प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर आमच्या महिला जशा देवता आहेत तशा त्या रुद्र रूप सुद्धा धारण करायला कमी करणार नाहीत आणि ह्या सरकारला वटणीवर आणायला कमी करणार नाहीत. आणि ह्या सरकारने जर मायक्रो फायनान्सला जर पाठिंबा दिला तर हे सरकारनं एवढं लक्षात ठेवावं की आता आपल्याला जसं खुर्चीवर बसवलंय त्याप्रमाणे ह्या महिला आपल्याला खुर्चीवरून सुद्धा उतरू शकतात, याची सुद्धा सरकारनं नोंद घ्यायला पाहिजे. आणि सरकारनं आपलं कर्तव्य जे महिलांच्या बाजूने जो तुम्ही बोलता टीव्हीवर, तुम्ही महिलांच्या बाजूने जे सगळं विषय करता चालू आहे तुमचं की महिलांना आम्ही पन्नास टक्के आरक्षण देतोय, महिलांना आम्ही व्यवस्थितपणे वागणूक देतोय, महिलांच्यासाठी आम्ही हक न्याय हक्क मिळवून देतोय, हे सगळं जे तुम्ही कागदावरचं करताय ते तुम्ही प्रत्यक्षात उतरवायला जर नाही भाग पडला तर आम्हाला सुद्धा तुम्हाला खुर्चीवरून उतरवायला वेळ लागणार नाही. एवढेच मी सांगते, माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.